लवकरात लवकर पाऊस थांबावा आणि तुळजाभवानीची जी कोप झालेला आहे, विशेषतः तुळजाभवानीचं मंदिर हे धाराशिवला आपल्याला माहिती आहे, तो कोप का झाला यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्याची शांती करूया. पण तो महालक्ष्मीचा आभार मानूया की या वर्षी आम्ही सुटलेलो आहोत. आता सुटलं म्हणलं हे धाडसाचं होईल, कारण अजून एकोणतीस तारखेपर्यंत मला वाटतं इशारा दिलेला आहे आणि दसरा झाल्यानंतरच पूर्णपणे मुक्तता होईल. पण आजपर्यंत तरी का असेना महालक्ष्मीनं आमची मुक्तता या या वर्षीच्या महापुरातून केलेली आहे. मी महालक्ष्मीचे मनापासून आभार मानतो. आता तर त्यांचा नवरात्रीचा उत्सव आहे. ज्यांनी ज्यांनी अजून महालक्ष्मीचं दर्शन घेतलं नसेल त्यांनी जाऊन या. अजून चार पाच पाच सहा दिवस आहेत. लवकरात लवकर दर्शन होण्यासाठी माझी काय मदत लागली तरी मी तुम्हाला करेन. परंतु महालक्ष्मीनं जे यावेळेला आपल्यावर कृपा केलेली आहे त्यातून आपण ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न या निमित्ताने करूया.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.